आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरायचं नाही बरं का. दोन तीन चपात्या जास्त खाल, कधीच खाल्ली नसेल अशी वांग्याची जबरदस्त रेसिपी घेऊन आलेली आहे मी. नमस्कार मंडळी, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण इथे घेतलेली आहेत वांगी आणि फ्रेश वांगी, ताजी ताजी वांगी आहेत बरं का. आता आपण याचं ना या पद्धतीने थोडं देठ कट करू आणि या पद्धतीने साल बाजूला काढून टाकू. हे बघा मस्तच. आता आपण ही वांगी स्वच्छ धुवून घेऊ. मंडळी खूप सोपी झटपट रेसिपी आहे बरं का, एकदा नक्की बनवा. आता ही वांगी आपण मस्त स्वच्छ धुवून घेऊया मस्तच. चला की आता परतायला ठेवू. आता कढईमध्ये वांगी, तेल घेऊ. आता घेऊ मीठ. आता आपण याच्यावरती झाकण ठेवू आणि दोन मिनिटाची वाफ काढू. दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खालच्या साईडनी आपले वांगी छान भाजलेले आहेत. आता छान मिक्स करू, झाकण ठेवू, अजून दोन मिनिटाची वाफ काढू. दोन मिनिटं झालेली आहेत, गॅस बंद करू आणि दोन मिनिटं तसंच आपले वांगे थंड होऊन देऊ. हे बघा पाच मिनिटं झालेली आहेत, वांगी आपली थंड झालेली आहेत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला वांग्यामध्ये आळी आहे का हे सुद्धा चेक करायचे. वांगे आपले चांगले आहेत का हे चेक करायचं आहे आपल्याला. आणि या पद्धतीने आपल्याला आपले एकदम मस्त जबरदस्त वांगे उकडून तयार झालेले आहेत बरं का. हे बघा या पद्धतीने आपल्याला वांग मस्तच त्याचं देठ आणि थोडीशी साल बाजूला काढायची आहे जी निब्बर वाटत आहे ती मस्त. या पद्धतीने मी सगळं देठ आणि त्याची साल जी आपल्याला निब्बर वाटते ती बाजूला काढून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये घेऊया चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला कांदा. कांद्याऐवजी तुम्ही कांद्याची कवळी पात घेतली ना तर उत्तमच बरं का. आणि टमाटर, कोथिंबीर मस्त. चला आता तडका देऊ. तेल, जिरे, लसूण, गरम मसाला आणि लाल तिखट याचा मस्त जबरदस्त आपण तडका दिलेला आहे. छान मिक्स करू. बघूनच तोंडाला पाणी सुटलं आहे. अशी जबरदस्त आपली वांग्याची रेसिपी बनवून तयार झालेली आहे मंडळी. तुम्ही पण एकदा नक्की बनवा, खायला खूप भन्नाट जबरदस्त लागते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत. ही रेसिपी एकदा तरी नक्की बनवून खा, खूप मस्त लागते. धन्यवाद.